Audio Jungle.
जालना नांदेड समृद्धी महामार्ग प्रकल्पातील संपादित जमिनीच्या सतत बदल असलेल्या अन्यायकारक मूल्यांकनाचा शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. सोमवारी चार ऑगस्ट रोजी बाधित शेतकरी व जिल्हा प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत बाधित शेतकऱ्यांनाही बोलविण्यात आले. या बैठकीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे हे देखील उपस्थित होते. बैठकीत महामार्गातील भूसंपादनाच्या मोबदल्यात कारणावरून शेतकरी संतप्त झाले. यानंतर एकच गोंधळ झाला. यावेळी जिल्हाधिकारी व प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी बैठक सोडून निघून गेले. यापूर्वी बाधित शेतकऱ्यांनी नऊ जून दोन हजार तेवीसच्या बैठकीत अंतिम झालेल्या प्रपत्राला असहमती व्यक्त केली आहे. त्यामुळे पुन्हा बैठक घेऊन मूल्यांकन अंतिम करण्याला काही अर्थ नाही, असा मुद्दा शेतकऱ्यांनी उपस्थित केला. सदर प्रकल्पाबाबत उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात रिट याचिका प्रलंबित आहे. जिल्हा स्तरावर समितीच्या चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या बैठकीत याची कार्यकर्त्यांनी निष्कर्ष स्वीकारले आहेत. आता एकतर्फी बदल करता येणार नाही. पुन्हा बैठक आयोजित करून मोबदला रक्कम एकतर्फी बदलल्यास न्यायालयाचा अवमान होईल. बाधित शेतकऱ्यांनी सुपीक जमीन कवडीमोल किमतीत कोणत्याही स्थितीत सरकारला देणार नाही, असा पवित्रा घेतला. सोमवारी आयोजित बैठकीत एकच गोंधळ झाला. बाधित शेतकऱ्यांनी निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. या निवेदनावर संतोष बोडके, सय्यद अब्रार, तुकाराम दापसे, बाबुराव रोडके, वसंत इक्कर, निशांत मुंडे, रमेश माने, बाबासाहेब शेवाळे, अन्नपूर्णा इक्कर, कुंडलिक इक्कर, गंगाधर धापसे, विठ्ठलराव पडगण, विश्वंभर पडगण, प्रल्हाद पडगण यांच्यासह वालूर, तांदूळवाडी, हट्टा, गुळखंड या भागातील शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी दोन सव्वीस अकरा दोन हजार एकवीसला नोटिफिकेशन निघालं. त्याच्यानंतर संयुक्त मोजणी झाली. संयुक्त मोजणीमध्ये सर्व विभागाचे सर्व कर्मचारी त्या ठिकाणी हजर होते. त्या हजर असताना त्यांनी पूर्ण आपापल्या विभागाने त्याचं मूल्यांकन केलं. मूल्यांकन केल्यानंतर नऊ सहा दोन हजार तेवीसला जे तत्कालीन जिल्हाधिकारी होत्या आचल गोयल मॅडमनी ती बनावट बैठक केली आणि संगेवार मॅडम या दोघांनी मिळून संगनमत करून एक बनाव बैठक केली, जे की संगेवार मॅडमची बदली झाली होती बारा तारखेला आणि ओरिजिनल मिटिंग झाली होती पंधरा तारखेला, अशी दाखवली जस्ट नऊ तारखेला. अशा चुकीच्या काही गोष्टी घडल्या. आम्हाला ज्या आत्ता जे तत्कालीन उपविभागीय अधिकारी सेलूच्या ज्या संगीता सानप मॅडम यांनी आमच्या सुनावण्या घेतल्या, आम्ही आक्षेप घेतले होते, तिच्या सुनावण्या घेतल्या. सुनावण्या घेतल्यानंतर चार दहा दोन हजार चोवीसला परत मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये परत ते दर निश्चितीची एक बैठक झाली. ती बैठक सगळे पंधरापैकी बारा अधिकाऱ्यांच्या त्याच्यावर सह्या आहेत, बारा अधिकाऱ्याच्या सह्या आहेत, तरीसुद्धा हे मान्य जिल्हाधिकारी ही मान्य करायला तयार नाही. त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की जी चार दहा दोन हजार चोवीसला जी बैठक झाली होती धरणीची तीच कायम ठेवावी आणि तोपर्यंत आम्ही कुठलीही जमीन आम्ही देणार नाही, हे आमचे ना निर्णय ठाम आहे. आणि काही आमचे शेतकरी कोर्टामध्ये गेलेले कोर्टामध्ये गेलेले असताना सुद्धा शासन कोर्टाला तो जिल्हाधिकारी मान्य जिल्हाधिकारी कोर्टाच्या कोर्टाला सुद्धा मान्य करायला तयार नाहीत. त्यामुळं सगळ्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आमच्यावर शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये. जोपर्यंत आमच्या बाजूनी आम्हाला पैसे मिळणार नाहीत त्या त्याशिवाय आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला शेतामध्ये पाय टाकू देणार नाहीत.
अचल गोयल यांनी नऊ सहा दोन हजार तेवीस की जी मिटिंगच झाली नाही अशी खोटी मिटिंग दाखवून आमची शेतकऱ्याची दिशाभूल केलेली आहे. आणि आताचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी आमच्या फळबागाची कुठलीही शहानिशा केलेली नाही, आमचे कुठलेही घटक धरलेले नाही. जोपर्यंत ते आताचे जे एस डी एम आहेत ते स्वतः जाय मोक्यावर येऊन आमच्या फळबागाची पाहणी करीत नाहीत तोपर्यंत आम्ही एक इंचही जमीन देणार नाही. आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना स्वतःचं संगनमत करून आपल्या ह्या ज्या जिल्हाधिकारी होते अचल गोयल यांचं सगळं काळंबेरं झाकण्यासाठी यांनी पण या सध्याच्या जिल्हाधिकाऱ्यानं हे सगळं झाकून टाकलेलं आहे की जी मिटिंग अस्तित्वातच नाही ती खोटी मिटिंग दाखवून आता पण आम्हाला कुठल्याही विचारात न घेता ही पण कुठल्याही शेतकऱ्याला स हे नोटीस न करता ही आज जी मिटिंग घेतलेली आहे आणि ही आम्हाला मिटिंग मान्य नाही. जोपर्यंत आम्ही आमच्या जमिनीचा योग्य मोबदला, फळबागाचा योग्य मोबदला भेटत नाही तोपर्यंत आम्ही शैलेश लाहोटीला आमच्या शेतात किंवा गावावर एक इंचही आम्ही देणार नाही. तोपर्यंत आम्ही सेलू शेल सेलू शेत तालुक्यातील नऊ गावातील शेतकरी श आम्हाला फडणवीस साहेबांनी तिथं मुंबईमध्ये बोलवावं, सक्षम समोरासमोर मिटिंग घ्यावी, तोपर्यंत आम्ही एक इंचही कुठल्याही अधिकाऱ्याला आमच्या जमी शेतजमिनीमध्ये आम्ही येऊ देणार नाही.